तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज जो ब्लॉग होणार आहे तो खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण आज आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. तर तुम्ही टायटल बघितलं असेल, अवघ्या दोन महिन्यामध्ये आपलं यूट्यूब चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेले आहे. तर दोन महिन्यामध्ये चॅनल कसं मॉनिटाईज झालं, तर मी याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. चला तर मग आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि आज तारीख आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस. तर जेमतेम अडीच महिने झाले असतील माझं यूट्यूब चॅनल ओपन करून. तर या अडीच महिन्यामध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर सहा हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे आणि दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर हे कसे झाले, तर त्यामागचं मी तुम्हाला सांगतो. तर कुठली ट्रिक वगैरे आपण यूज केली नव्हती. सुरुवातीला जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा दिवसातून एखादे दोन सबस्क्रायबर वाढत होते आणि वॉच टाईम पण काही जास्त भेटत नव्हता. तर जेव्हा मी कंटेंट चेंज केला, सुरुवातीला मी एक कंटेंट चालू केला होता की कुठल्या ॲनिमलची किंवा पुअर पीपलची आपण हेल्प करूयात. तर त्या कंटेंटला माझ्या व्ह्यू येत होते, पण तेवढे प्रमाणात येत न तेवढे जास्त येत नव्हते. मग मी कालांतराने माझा कंटेंट चेंज करून बघितला. तर हे सर्वात मोठी गोष्ट आहे यूट्यूब चॅनल जे नवीन युजर्स असतात की आपण सुरुवातीला एक कंटेंट चूज करतो, पण आपल्याला कालांतराने कंटेंट चेंज करायला पाहिजे. जर तुमच्या चॅनलवर कुठलेच व्ह्यू किंवा सबस्क्रायबर वाढत नसतील तर तुम्ही नक्की कंटेंट चेंज करायला पाहिजे. जी चूक मी पण केली होती की सुरुवातीला मी एक कंटेंट पकडला होता आणि त्यानंतर जेव्हा मी एक कंटेंट चेंज केला माझा की आपण डेली ब्लॉग ट्राय करून बघूयात. मग मी जेव्हा सुरुवातीला एक सुरुवातीला ब्लॉग टाकला माळेगाव यात्रेचा, तर तो ब्लॉग अवघ्या तीन दिवसामध्ये तीस हजार व्ह्यू कंप्लीट झाले आणि माझे सबस्क्रायबर दोनशे अडीचशे वाढले तीनच दिवसात सुरुवातीच्याच काळात. मग मला समजलं की आपण जो आहे कंटेंट हा निवडायला पाहिजे. तर मग मी माझा कंटेंट जो मुख्य कंटेंट होता चॅनलचा सुरुवातीचा, तो मी कंटेंट चेंज केला आणि त्याच्यानंतर डेली ब्लॉगिंग सुरू केली. आणि त्याच्यानंतर मी बरेच मग भीम जयंती, रमाई जयंती आणि शिवजयंती असे वेगवेगळे ब्लॉग टाकले जे की फेस्टिवलला धरून होते आणि त्या ब्लॉगमुळेच माझं चॅनल ग्रोथ झालं आणि सहा हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट झाला, ते पण अवघ्या दोन महिन्यामध्ये. तर मी जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना हेच सांगेन की तुम्ही जो जेव्हा कंटेंट चूज करतात तेव्हा विचार करून करा. आणि जरी तुम्ही यूट्यूबला सुरुवातीला आलात तेव्हा जर एखादा कंटेंट चूज केला असेल आणि त्याला जर व्ह्यू येत नसेल तर तुम्ही नक्की कंटेंट तुमचा चेंज करा, नक्की चॅनल मॉनिटाईज होईल. आणि मला कुठलंही कॉपीराईट वगैरे काहीच आलं नाही. कॉपीराईटच्या ज्या गाईडलाईन होत्या त्या फॉलो केल्या होत्या. तर हे सर्व तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे झाले. तर तुम्ही पण या चुका करू नका. सुरुवातीला बरेच जण सपोर्ट करत नव्हते, आणि आता एक अशी सिच्युएशन आहे की ॲटोमॅटिक रोजचे पन्नास ते शंभर सबस्क्रायबर वाढत आहेत. तर मी चार दिवसाखालीच एक ब्लॉग टाकला होता शिव महापुराण कथेवर, तर अवघ्या चार दिवसामध्ये त्याला साठ हजार व्ह्यू कंप्लीट झालेले आहेत आणि पाचशे सबस्क्रायबर वाढलेत. तर नवीन यूट्यूबर जे कोणी असतील त्यांना मी हेच सांगतो की तुम्ही मेहनत करत राहा, कंटेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट आणा, एडिटिंग तुमची चांगली पाहिजे. एडिटिंग जर छान नसेल तर तुमचा थंबनेल छान नसेल तर तुमचा कुठलाही व्हिडिओ व्हायरल होणार नाही, मग तुम्ही किती पण छान शूट करा. तर यामागे एक गोष्ट शिकायला भेटली की तुम्ही तुमचा कंटेंट, तुमचा थंबनेल आणि तुम्ही जे माहिती देता यूट्यूबमध्ये, एखादा ब्लॉग जर तुम्ही बनवत असाल कशावर तर त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्ही जर माहिती बरोबर दिलात तर ॲटोमॅटिक व्ह्यू वाढतात आणि वॉच टाईमसुद्धा वाढतो. तर माझा एकच परवा टाकलेला जो होता शिवपुराण कथेचा एक ब्लॉग जे मला तीन हजार घंटे देऊन गेला अवघ्या चार दिवसामध्ये. तर यामागचं कारण हेच होतं की तुम्ही जी माहिती देताय कुठल्याही कंटेंटमध्ये, कुठलाही व्हिडिओ बनवताना ती माहिती बरोबर असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कमेंट्स पण आल्या पाहिजे. आणि प्रत्येक कमेंट्सचे रिप्लाय देत जा. छोटे छोटे जे ब्लॉगर असतात बरेच जण कमेंटला इग्नोर करतात, तुम्ही जर कमेंटचा रिप्लाय देत गेलात तर तुमच्यासोबत जे सबस्क्रायबर आहेत ते जुळून राहतात, तुमच्या प्रत्येक व्हिडिओला ते पाहत असतात. त्यामुळे या सर्व गोष्टी होत्या ज्या मॉनिटाईजसाठी खूप महत्त्वाच्या होत्या. आणि आज मी खरंच तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आणि ज्यांच्यामुळे माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, ते पण अवघ्या दोन महिन्यामध्ये. बरेच सुरुवातीचे यूट्यूबरला मी व्हिडिओ बघत होतो तर लोकांना एक एक दोन दोन वर्ष लागायचे चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी, आणि मी अवघ्या दोन महिन्यात सहा हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट पूर्ण केला आहे. तर यामुळे खरंच खूप अभिमान वाटतो स्वतःचा आणि त्यामागं मेहनत सुद्धा आहे. एडिटिंगला पण बराच वेळ लागतो, तुमचं एडिटिंग चांगलं असलं पाहिजे व्हिडिओचं, त्याच्याशिवाय व्हिडिओ व्हायरल होत नाही. आणि जर तुमचा व्हिडिओ छान असेल तर यूट्यूब ॲटोमॅटिक त्याला रीच देतं. जर व्हिडिओची क्वालिटी, तुमचा मोबाईल छान असला पाहिजे शूटिंगचा, तुम्हाला बोलता आलं पाहिजे स्पष्ट. बाकी कुठलीही ट्रिक नाही चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी. म्हणतात की हे सबस्क्रायबर वाढून भेटतात, व्ह्यू वाढून भेटतात, असं काहीच नाही. जेन्युअली तुम्ही तुमच्या चॅनलवर स्ट्रगल करा, मेहनत करा, व्हिडिओचा कंटेंट चांगला निवडा आणि व्हिडिओ छान बनवा, तर वॉच टाईम तुमचा आणि सबस्क्रायबर ॲटोमॅटिक कंप्लीट होतात. तर पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि काही चुका करू नका. जे म्हणतात की हा कंटेंट टाका, तो कंटेंट टाका, ही म्युझिक वापरा, कॉपीराईट बिलकुल नाही आली पाहिजे. माझ्या पण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये काही कॉपीराईट आल्या होत्या पण त्या स्ट्राईक नव्हत्या. तर कॉपीराईट आल्यानंतर घाबरायची काही गरज नाही. मी पण सुद्धा तिला सुरुवातीला घाबरत होतो की कॉपीराईट आल्यानंतर चॅनल बंद होते का काय, पण तसं काही नाही. कॉपीराईट जरी आलं तर कॉपीराईट आपल्याला हटवता येतं, फक्त कॉपीराईट स्ट्राईक येऊ नये.
आणि कॉपीराईट स्ट्राईक तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही दुसऱ्याचा व्हिडिओ किंवा जे यूट्यूबची म्युझिक नाही ती जर वापरली तुमच्या व्हिडिओला तर कॉपीराईट स्ट्राईक नक्की येतो. तर कॉपीराईट स्ट्राईक येऊ नये यासाठी तुम्ही इतरांचे व्हिडिओ टाकू नका, स्वतःचे व्हिडिओ तयार करा, स्वतःचा कंटेंट तयार करा आणि त्यामुळे जास्तीत जास्त तुमचे फॉलोअर्स सुद्धा वाढतील. तुम्ही स्वतःचा कंटेंट तयार करा, दुसऱ्यांचा कॉपी करू नका. तर एवढंच सांगेन, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सपोर्ट केला त्यांचे मनापासून आभार. तर ब्लॉग असंच बघत राहा पुढे पण माझे आणि चॅनलला सपोर्ट असू द्या. आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण असंच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.